तर पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि लास्ट टाइम जसा व्हिडिओ पोस्ट केला होता की फायर ब्रिगेड जॉईन करण्यासाठी काय करावं लागेल, सो महाराष्ट्र फायर सर्व्हिस अकॅडमीमधून 6 मंथचा आणि 12 मंथचा जो कोर्स आहे त्यासाठी वॅकन्सी निघाली आहे. तर तुम्ही तिथे जाऊन जर तुम्हाला फायर ब्रिगेडमध्ये येण्यासाठी तुम्ही इच्छुक असाल तर तिथे जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. आणि 6 मंथचा निवासी कोर्स आहे आणि 12 महिन्याचा जो 12 मंथचा आहे तो पण निवासीच कोर्स आहे. तर तुम्ही maharashtrafireservice.government.in या साईटवर जाऊन तिथे तुम्ही अप्लाय करू शकता. आणि ही साईट जी आहे ती लिंकमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये ती पण मेन्शन करेल. सो तुम्हाला फायर ब्रिगेडमध्ये येण्याची जर इच्छा असेल तर तुम्ही तिकडे जाऊन जाऊन अप्लाय करू शकता. आणि जी काही कोर्सची फीज आहे ती तुम्हाला त्या साईटवरती, वेबसाईटवरती टोटली मेन्शन केलेली आहे. सो तुम्ही तिथे जाऊन ती पण चेक करू शकता. आणि अजून काही तुम्हाला जर प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये पोस्ट करून, म्हणजे कमेंट करून नक्कीच विचारू शकता.